नमस्कार, आज आपण बघणार आहोत घरातल्या साजूक तुपात बनवलेला प्रसादाचा शिरा. यासाठी आपण घेणार आहोत एक वाटी साजूक तूप. ते हलकं गरम झालं की त्यात आपण कापलेले बदामाचे तुकडे तळून घेऊया. एक वाटी रवा, हा रवा मी आधी कोरडा भाजून घेतलेला आहे. आता आपण हा तुपात तळून घेऊया. दोन मिनिटात ह्या रव्याला छान उकळी यायला लागली की आता आपण घालूया दोन वाटी गरम पाणी. पाणी घालताना थोडं थोडं घालायचं आहे, एकाच वेळेला पूर्ण घालायचं नाही. आणि घालूया एक वाटी साईचं दूध. दूध ऑप्शनल आहे, त्या जागी तुम्ही फक्त पा-, पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल. दुधाने एक छान वेगळी चव येते. आता झाकण ठेवूया आणि एक दोन मिनिटं छान वाफ येऊ देऊया. ह्याने आपला रवा छान फुलेल. बघताय किती छान फुललाय ते. आता एक वाटी रव्याला एक वाटी तूप आणि एक वाटी साखर असं प्रमाण आपण घेतलेलं आहे. साखर घातल्यावर थोड्याच वेळात ती विरघळते आणि रवा छान मोकळा होतो. साखर विरघळल्यावर आपल्याला फार वेळ गॅस चालू ठेवायचा नाही. सो आता आपण घालायचे आहेत मगाशी तळलेले बदाम, बेदाणे, रंगाला थोडीशी हळद किंवा केसर आणि वेलची पावडर. आपला प्रसादाचा शिरा तयार आहे.